नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे आणि त्या जाहिरातीमध्ये जे टेक्निकलची पदं आहेत, नॉन टेक्निकलची पदं आहेत, यासाठी एक कायदा फार महत्त्वाचा आहे. त्या कायद्याचं नाव आहे महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949. तर याविषयी इन्फिनिटी अकॅडमीमध्ये बॅच तर सुरूच आहे. रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच मी स्वतः घेतोय आणि त्यालाच अनुसरून जे एक्सपेक्टेड प्रश्न आहेत त्या एक्सपेक्टेड प्रश्नांची चर्चासुद्धा मी तुमच्याशी करत असतो. तर त्या बॅचबद्दल थोडक्यात पहिली माहिती सांगतो आणि त्यानंतर आपल्या अभ्यासाला आपण सुरुवात करूयात. महत्त्वाचे कोणते प्रश्न आहेत ते पाहूयात. मित्रांनो, ही जी बॅच आहे ती बॅच महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम आहे, रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आहे, ज्याच्यामध्ये टेस्ट असतील, लेक्चर असतील आणि PDF स्वरूपात आपण तुमच्यापर्यंत तो सगळा डाटा पोहोचवणार आहे. आणि याची फी केवळ आणि केवळ 199 रुपये इतकी आहे. ह्या बॅचचा फायदा तुम्हाला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी होईलच होईल, परंतु त्याचबरोबर 2025मध्ये ज्या वेगवेगळ्या महानगरपालिकेच्या जाहिराती येणार आहेत किंवा 2026मध्ये ज्या जाहिराती येणार आहेत त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला ही बॅच उपयुक्त राहू शकते. ठीक आहे, त्यामुळं ही बॅच तुम्ही नक्की परचेस करा, याचा तुम्हाला फायदा होईल. आता पहा मित्रांनो, आपण पहिला प्रश्न आता पाहतोय. जसे जे आपण फॅक्च्युअल स्वरूपाचे सुद्धा प्रश्न घेत असतो आणि त्याचबरोबर विश्लेषण स्वरूपाचे प्रश्न घेत असतो, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये त्याचा फायदा होऊ शकतो. आज जरा मी विश्लेषणा स्वरूपाचे प्रश्न घेऊन आलेलो आहे, स्टेटमेंट बेस्ड प्रश्न घेऊन आलेलो आहे, ते ज्याच्यामुळं जास्तीची ॲडिशनल माहिती ती तुमच्यापर्यंत राहील. ठीक आहे, जर तुम्ही अजूनपर्यंत इन्फिनिटीचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, जर तुम्हाला आपलं लेक्चर उपयुक्त वाटत असेल, परीक्षेसाठी वर्थ वाटत असेल तर नक्की लेक्चरला लाईक करायला विसरू नका. ठीक आहे, चला आता पहिला प्रश्न बघा. महानगरपालिकेच्या मुदतीविषयी खालील विधाने विचारात घ्या आणि योग्य ते निवडा, असं त्यांनी सांगितलेलं आहे. महानगरपालिकेचा जो मुदत असतो, कालावधी असतो, या अनुषंगाने आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. महानगरपालिकेचा कालावधी तिच्या पहिल्या सभेसाठी नेमून दिलेल्या दिनांकापासून 5 वर्ष असेल, पहिलं विधान केलेलं आहे. मनपा मुदतपूर्व विसर्जित करण्याचा अधिकार राज्य शासनाला आहे. तर त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे की या दोन विधानांपैकी योग्य विधान कोणतं आहे. चला बोला, ज्यांना माहीत आहे त्यांनी उत्तर सांगायचा प्रयत्न करा, ज्या लोकांना माहीत आहे सांगायचा प्रयत्न करा.
इथं म्हणलेलं आहे मनपाच्या कालावधीचा तिच्या पहिल्या सभेसाठी नेमून दिलेल्या म्हणजे ज्या दिवशी तिची पहिला सभा होईल तिथपासून ते 5 वर्षापर्यंत आणि ती मुदत पूर्व विसर्जित करण्याचा अधिकार राज्य शासनाला आहे. तर मित्रांनो ही दोन्ही विधानं बरोबर आहेत, बरोबर. पहिल्या सभेच्या तारखेपासून 5 वर्षापर्यंत आणि राज्य शासन मुदतपूर्व ती विसर्जित सुद्धा करू शकते, त्याची कारणं वेगवेगळी असू शकतात. हा प्रश्न आत्तासाठी नाहीये, पण हे लक्षात राहू द्यात. याचं उत्तर येतंय 3, दोन्ही विधानं बरोबर आहेत, बरोबर. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो. पुढचा प्रश्न त्यांनी सांगितलेला आहे, मनपाच्या निर्वाचित व नामनिर्देशित सदस्य कोणाच्या नावे लेखी नोटीस देऊन आपल्या पदाचा राजीनामा देतात? जे निर्वाचित सदस्य असतात आणि जे नामनिर्देशित सदस्य असतात त्यांना जर आपल्या पदाचा राजीनामा द्यायचा असेल तर ते पदाचा राजीनामा कुणाकडे देतील? अशा स्वरूपाचे प्रश्न आपण मागच्या आपल्या सिरीजमध्ये अनेक वेळा काय केलेले आहेत, विचारलेले आहेत. ते कुणाकडे आपल्या पदाचा राजीनामा देऊ शकतील? महापौर, उपमहापौर, मनपा आयुक्त आणि यापैकी नाही, बरोबर. अशा स्वरूपाचा प्रश्न मी आपल्या परवाच्या सेशनमध्ये सुद्धा विचारलेला आहे. बोला, जे नगरसेवक असतात निवडून निर्वाचित आणि स्वीकृत नगरसेवक असं त्याला म्हणले गेलेलं आहे. इथं शब्द आलेला आहे नामनिर्देशित. स्वीकृत नगरसेवक किंवा नगरसेवक आपल्या पदाचा राजीनामा कोणाच्या नावे लेखी नोटीस देऊन देतात? महापौर, उपमहापौर, मनपा आयुक्त की यापैकी नाही? तर याचं उत्तर आहे महानगरपालिका आयुक्त यांच्या नावे ते आपल्या पदाचा काय देत असतात, राजीनामा देत असतात. हे लक्षात ठेवा मित्रांनो, महानगरपालिका आयुक्त. पुढं पहा पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न क्रमांक 3 बघूयात. प्रश्न क्रमांक 3 पहा. महापौर, आता हे लक्षात घ्या, महापौर पदाविषयी खालीलपैकी विधाने विचारात घ्या आणि योग्य ते निवडा. महापौर पदाविषयी विचारलेले आहे. पहिलं, तो शहराचा प्रथम नागरिक असतो, पहिलं विधान. दुसरं विधान आहे महापौर निवडीसाठी महानगरपालिका विशेष सभा बोलवत असते, हे दुसरं विधान. म्हणजे ज्यावेळेस महापौराची निवड होत असते त्यावेळेस महानगरपालिका विशेष सभा बोलवते. तिसरं, विभागीय आयुक्त किंवा त्याचा प्रतिनिधी हा या विशेष सभेचा अध्यक्ष असतो. चला सांगा, बोला, कोणतं विधान बरोबर आहे, कोणतं चूक आहे, बोला.
बोला मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय देता येईल सांगा. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, पहिलं बघा, पहिलं एक एक विधान पाहू. या प्रश्नाचं उत्तर आहे तो शहराचा प्रथम नागरिक असतो, बरोबर आहे. महापौर निवडीसाठी महानगरपालिका विशेष सभा बोलवत असते, अगदी बरोबर आहे. आणि विभागीय आयुक्त किंवा त्यांच्या प्रतिनिधी हा या विशेष सभेचा काय असतो, अध्यक्ष असतो, बरोबर आहे. त्यामुळे याची सगळी विधानं काय येतील, बरोबर येतील. चौथा प्रश्न पहा मित्रांनो, चौथा प्रश्नामध्ये स्थायी समितीच्या कामकाजाविषयी जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, वारंवार मी तुम्हाला म्हणतो की याच समितीवर सगळ्यात जास्त वेळा प्रश्न विचारले जाऊ शकतात. काय म्हणतायत, स्थायी समितीच्या कामकाजाविषयी खालील विधाने विचारात घ्या आणि योग्य ते निवडा. पहिलं विधान आहे, स्थायी समितीची सभा आठवड्यातून एकदा आणि आवश्यक असेल तर अशा वेळी भरवण्यात येत असते. आठवड्यातून काय म्हणलेलं आहे, एकदा. दुसरं, स्थायी समितीची पहिली सभा आयुक्त बोलवतो, ओके. तिसरं, स्थायी समितीचे कामकाज चालवण्यासाठी गणसंख्या किमान 10 असणे आवश्यक आहे. आता अशा प्रकारचा, आता गणसंख्येवर ऑलरेडी आपण एकदा प्रश्न काय केलेला आहे, विचारलेला आहे, समजून घ्या. आता बघा, स्थायी समितीची सभा आठवड्यातून एकदा, यस, आणि आवश्यकता असेल अशा वेळी भरवण्यात येत असते, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. दोन, स्थायी समितीची पहिली सभा आयुक्त बोलवत असतो, हेही बरोबर आहे. आणि स्थायी समितीचे कामकाज चालवण्यासाठी जी गणसंख्या लागते ती गणसंख्या ही 10 नाही तर किती असावी लागते, 5 असावी लागते. तर <clears throat> याचं उत्तर येईल 3 मित्रांनो, उत्तर येत आहे 3. पुढचा प्रश्न, परिवहन समिती. आता आधीचा प्रश्न विचारलेला आहे स्थायी समितीवर, पुढचा प्रश्न आहे परिवहन समितीविषयी. परिवहन समितीच्या कामकाजाविषयी खालील विधाने विचारात घ्या आणि योग्य ते निवडायला सांगितलेलं आहे. आता याचं उत्तर घेऊनच मी पुढे बोलत राहतो. परिवहन समितीची सभा 15 दिवसातून एकदा भरवण्यात येत असते. आता स्थायी समितीचं कसं आहे, आठवड्यातून एकदा, किमान एकदा आणि आवश्यकता असेल तर, परंतु परिवहन समितीची 15 दिवसातून एकदा भरवण्यात येते आणि आवश्यकता वाटल्यास बोलवता येऊ शकते. ही सभा महापौर बोलवत असतो, बरोबर आहे, पहिलं विधान बरोबर. दुसरं, स्थायी समितीची जी सभा आहे ती बोलवण्याची अधिकार हा आयुक्तांकडे असतो आणि परिवहन समितीचं काम, सभा बोलवण्याचा अधिकार हा महापौरांजवळ असतो, बरोबर. पहिल्या सभेत परिवहन समितीचा अध्यक्ष निवडला जातो, बरोबर आहे. तिन्ही हे बरोबर आहेत. चला पुढचा सहावा प्रश्न बघूयात. सहावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते मनपाची अनिवार्य कर्तव्य आहेत? आता महानगरपालिकेची दोन प्रकारची कर्तव्य सांगितलेले आहेत, अनिवार्य कर्तव्य आणि स्वैच्छिक कर्तव्य. अनिवार्य म्हणजे ती त्यांनी करणं गरजेचंच आहे आणि स्वैच्छिक म्हणजे त्यांच्या स्वइच्छेनं त्यांच्याजवळ निधी उपलब्ध असेल तर ते करू शकतात. पण आता आपल्याला ह्यांनी विचारलेलं ऐच्छिक विचारलेलं नाही तर अनिवार्य विचारलेलं आहे. आता मी ऐच्छिकवर ऑलरेडी एकदा प्रश्न विचारून झालेला आहे माझ्याकडून. प्रश्न बघा, सामाजिक व आर्थिक विकासात योजना, आर्थिक विकासाच्या योजना आखणे हे एक महत्त्वाचं आहे. सार्वजनिक रस्ते, इमारती, बाजार ठिकाणी इथं दिवाबत्तीचं काम हे त्यांचं अनिवार्य कर्तव्य आहे. आगीपासून संरक्षणाकरता अग्निशामक पथक तयार करणे हेही बरोबर आहे. म्हणजेच वरीलपैकी सर्व ही त्यांची काय आहेत, कामे आहेत. हे व्यवस्थित मित्रांनो समजून घ्या. ही कामं त्यांनी करणं गरजेचंच आहे, त्यांचं ते अनिवार्य कर्तव्य आहे, बरोबर. पुढं पहा, महानगरपालिकेचे सर्वसाधारण सभा प्रत्येक महिन्यात महानगरपालिकेची, आधी विचारलं होतं स्थायी समितीची सभा, नंतर विचारलं परिवहन समितीची, आता त्यांनी विचारलेलं आहे मित्रांनो, आता त्यांनी विचारलेलं आहे महानगरपालिकेची सर्वसाधारण सभा प्रत्येक महिन्यात किमान किती वेळा, म्हणजे एका महिन्यात किती वेळा यांची सभा होणं आवश्यक आहे. पहिला पर्याय 2 वेळा, तिसरा पर्याय 3 वेळा, तिसरा पर्याय 1 वेळा आणि चौथा पर्याय यापैकी नाही. चला बोला बोला मित्रांनो, बोला. तर या प्रश्नाचं उत्तर आहे एका महिन्यात किमान 1 वेळा सर्वसाधारण सभा ही भरली गेलीच पाहिजे, भरली गेलीच पाहिजे. पुढचा प्रश्न बघा, महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेचा अध्यक्ष कोण असतो? आता स्थायी समितीची चर्चा झाली, परिवहन समितीची चर्चा झाली, आता ते आपल्याला प्रश्न विचारतायत की जी सभा आहे सर्वसाधारण सभा, ती त्याचा अध्यक्ष कोण असतं, अध्यक्ष कोण असतं? मनपा आयुक्त, महापौर, उपमहापौर यापैकी नाही. आता उपमहापौर असणारच नाही, बरोबर. उपमहापौर असतो पण त्याच्यासाठी एक वेगळी अट असते.
बघा, महापौर असतो. महापौर अनुपस्थित असेल तर उपमहापौर असतो आणि उपमहापौर सुद्धा अनुपस्थित असेल त्यावेळेस सभागृहातल्या ज्येष्ठतम सदस्यांची जी यादी तयार केलेली असते त्यातून एक व्यक्ती अध्यक्षपद भूषवत असतो. पण सर्वसाधारण सभेचा अध्यक्षपद हा महापौर भूषवत असतो. तो शहराचा प्रथम नागरिक आहे, ज्याला आपण मेयर म्हणतो. पुढं पहा, नववा प्रश्न, महानगरपालिकेच्या सभेसाठी गणपूर्ती, मगाशी त्याला जो शब्द येऊन गेलेला आहे, मगाशी त्याला आपण शब्द काय वापरलेला होता, तो प्रश्न आपल्याला विचारलेला होता. पहा, तिथं आपण गणपूर्ती अशा स्वरूपाचा एक शब्द होता बघा. गणसंख्या सुद्धा म्हणलं जातं किंवा गणपूर्ती सुद्धा म्हणलं जातं, गणसंख्या किंवा गणपूर्ती म्हणलं जातं. बघा काय म्हणलेलं आहे, योग्य ते विधान निवडा. महानगरपालिकेची जी सभा आहे त्या संदर्भात सर्वसाधारण सभेचे कामकाज सुरू होण्यासाठी, सर्वसाधारण सभेचे कामकाज सुरू होण्यासाठी 1/3 सदस्य उपस्थित असावे लागतात, पहिलं विधान. दुसरं विधान, विशेष सभेचे कामकाज सुरू होण्यासाठी 1/2 सदस्य म्हणजे जवळपास 50%. आणि गणपूर्ती न झाल्यास अध्यक्ष काही काळासाठी ती सभा तहकूब करू शकतो. आता सभेचे दोन प्रकार सांगितलेत, एक सर्वसाधारण सभा आणि दुसरी विशेष सभा. तर या प्रश्नाचं तिन्ही प्रश्नांची उत्तरं म्हणजे विधान बरोबर आहेत. सर्वसाधारण सभा जी रेग्युलर स्वरूपात महिन्यातून एकदा होते त्याच्यामध्ये 1/3 किमान सदस्य उपस्थित असावे लागतात. जी विशेष सभा आहे, विशेष कामासाठी किंवा विचारासाठी ती बोलवलेली आहे, तिथं 1/2 सदस्य असावे लागतात. आणि 3 गणपूर्ती न झाल्यास अध्यक्ष काही काळासाठी सभा काय करू शकतो, तहकूब करू शकतो. म्हणजे तिन्ही विधानं काय आहेत, बरोबर आहेत. गणपूर्ती किंवा गणसंख्या ही महानगरपालिका असू देत, विधानसभा असू देत, विधान परिषद असू देत, लोकसभा असू देत, राज्यसभा असू देत, याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे गणपूर्ती. काल नव्हतं लेक्चर, गणपूर्ती ही फार महत्त्वाची अशी गोष्ट आहे, लक्षात घ्या. आणि आजचा शेवटचा प्रश्न मित्रांनो, आजचा शेवटचा, दररोज आपण 10-12 प्रश्न घेत असतो आणि याचा काय की तुम्हाला सुद्धा अभ्यासाला जास्त वेळ मिळायला पाहिजे. आणि तुम्हाला ह्या प्रश्नांच्या माध्यमातून कळत असेल की जे आपली बॅच आहे रेकॉर्डेड स्वरूपाची, त्याचा दर्जा आपण खूप चांगल्या पद्धतीनं ठेवलेला आहे. म्हणजे की खूप मोठा कायदा आहे, परंतु ह्या कायद्याला व्यवस्थित परीक्षेच्या अर्थानं तुमच्यासमोर जर आणायचं असेल तर त्या सटीक असायला पाहिजे. काय विचारलं जाऊ शकतं आणि काय विचारलं गेलं या आधारावर मी ते सेशन्स घेत असतो, बरोबर. चला, महानगरपालिकेचे अंदाजपत्रक, ज्याला आपण अर्थसंकल्प म्हणू शकतो, तर ते कोण तयार करतं? महानगरपालिकेचं अंदाजपत्रक कोण तयार करतं? माझ्या वर्गात लेक्चरमध्ये तर ते अनेक वेळा त्या प्रश्नाचं उत्तर तुमच्यासमोर आलेलंच आहे, परंतु पर्याय आहेत आयुक्त, स्थायी समिती, मनपाची सर्वसाधारण सभा की यापैकी नाही. महानगरपालिकेचं अंदाजपत्रक कोण तयार करतं अशा आशयाचा प्रश्न आहे. कोण करत असतं? तर या प्रश्नाचं उत्तर आहे स्थायी समिती तयार करत असते महानगरपालिकेचं अंदाजपत्रक. बरोबर मित्रांनो, जर तुम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा फॉर्म भरलेला आहे आणि ज्याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा कायदा आहे महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम, याची ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आपल्याकडे उपलब्ध आहे. फी आणि केवळ केवळ आणि केवळ 199 रुपये फीज आहे. तुम्हाला याविषयी अजून माहिती हवी असेल तर मी दोन संपर्क नंबर सांगतोय. 9226018181 हा एक नंबर आहे आणि दुसरा नंबर आहे 8530121002. यापैकी कोणत्याही नंबरवर तुम्ही संपर्क करून माहिती घेऊ शकता. आजच्या सेशनला थांबूयात, उद्या पुन्हा कंटिन्यू करूयात.